नवापूर तालुक्यातील कामोद आणि खोकसा या गावांमध्ये रात्रीपासून त्या ठिकाणी जमिनीमधून आवाज येताना दिसतो आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट झाल्यासारखं ऐकू येत आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी काहीतरी फुटल्यासारखं असा आवाज येतो आहे. एकंदरीत रात्री कलेक्टर मॅडम आणि एस पींनी त्या ठिकाणी तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना पाठवलं होतं आणि त्याचे जे आवाज येतात ते आवाज कशामुळे येतात, काय येतात हे बघायला त्यांना सांगितलं होतं. एकंदरीत आपल्या या भागाचं भूकंपाचं मोजणी यंत्र नाशिकला आहे आणि सोनगडला आहे. त्या दोन्ही मोजणी यंत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्या भागामध्ये भूकंप झाल्याचं आढळलं नाही किंवा कुठेतरी व्हायब्रेशन झाल्यासारखं कुठेही आढळलं नाही. त्यामुळे तिथल्या लोकांनी घाबरण्याचं काही कारण नाही. परंतु मागच्या महिन्यामध्ये शिरपूरला अतिवृष्टी झाली होती आणि त्या अतिवृष्टीमुळे त्या भागामध्ये अशाच प्रकारचे आवाज येत होते. ते आवाज येण्याचं कारण की पाऊस जास्त झाल्यामुळे बुडबुडे तयार झालेत आणि ते बुडबुडे फुटतात आणि त्या बुडबुड्याचे फुटण्याचा आवाज येतो. हे मागच्या महिन्यामध्ये तिथे बघितल्यानंतर निदर्शनास आलं. तशाच पद्धतीचा आवाज इकडे सुद्धा होत आहे आणि ते अतिवृष्टी झाल्यामुळे त्या ठिकाणी बुडबुडे तयारपासून फुटत आहेत अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी आहे. कारण जमिनीमध्ये भूकंप झाला तर ते मोजणी यंत्रामध्ये येतं आणि ते त्या ठिकाणी मोजणी नाही आणि म्हणून हे अति पाऊस आपल्याकडेही झाल्यामुळे ते बुडबुडे तयार करून फुटतात. त्याच्यामुळे घाबरण्यासारखं असं काही नाही. आणि म्हणून कामोद, खाकसा, नवापूर तालुक्यातील जनतेला मला सांगायचं आहे की कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याचं काही कारण नाही. अशा पद्धतीचे बुडबुडे जमिनीमध्ये होत असतात आणि त्यामुळे कोणीही.